जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरती संदर्भात जे काही मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवारांना सध्या अकरा महिन्यांसाठी जे काही मुदतवाढ मिळाली होती, परंतु मध्यंतरी उन्हाळी सुट्टी असल्यामुळे जिल्हा परिषद असेल किंवा खाजगी अनुदानित संस्था असेल तर त्या ठिकाणी ज्या उमेदवारांचं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून जे काही सहा महिने सध्या बघा कार्यकाल त्या ठिकाणी देण्यात आला होता, आता तो कार्यकाल सध्या बघा पाच महिन्यांनी एक्सटेन्शन सध्या करण्यात आला होता. तर त्या अनुषंगाने जो काही महत्त्वाचे पत्र आहे तर ते पत्र सध्या प्रत्येक जिल्हा परिषदच्या वतीने इश्यू करण्यात येत आहे. कारण मध्यंतरी जी काही उन्हाळी सुट्टी होती तर उन्हाळी सुट्टीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना सध्या रुजू न करण्यासंदर्भात त्या ठिकाणी जे काही पत्र असेल, आदेश असेल तर ते प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये निघाले होते. परंतु आताच्या घडीला जे काही आजच्या दिवसापासून ज्या शाळा आहे तर त्या शाळा सध्या बघा सुरू झालेल्या आहेत शैक्षणिक वर्षाच्या, चालू शैक्षणिक वर्षाचा. तर त्या अनुषंगाने पुढील जो काही पाच महिने सध्या बघा प्रशिक्षणार्थ्यांना कालावधी वाढवून देण्यासंदर्भात माननीय मुख्यमंत्री कार्यालयातून जो काही जी आर किंवा जे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं होतं की एकूण जो कालावधी असेल तर आधीचे सहा महिने आणि प्लस त्याच्यामध्ये पाच महिने सध्या बघा इन्क्लूड करून जो काही अकरा महिन्यासंदर्भात जो जी आर सध्या निघाला होता आणि त्या जी आरनुसार पुढील जे काही प्रशिक्षणार्थी असेल तर त्या प्रशिक्षणार्थ्यांच्या आता अकरा महिन्यासंदर्भात कालावधी पूर्ण करून घेण्यासंदर्भात सूचना आता इथं देण्यात आल्या आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक जिल्हा परिषद जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या इश्यू होत आहे. आता हे जे पत्र आहे तर हे जिल्हा परिषद लातूर संदर्भात इथं इश्यू करण्यात आले, तीस चार दोन हजार पंचवीसचे हे पत्र होतं. तर त्या अनुषंगाने सध्या बघा गट शिक्षण अधिकारी असेल, पंचायत समिती, त्यानंतर जे काही मुख्याध्यापक असेल जिल्हा परिषदचे तर त्यांना सध्या अशा पद्धतीने पत्र इश्यू करण्यात आले होते. आणि त्याचा जो विषय होता तर तो विषय म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत अशा पद्धतीचा विषयीचा सध्या पत्र होतं. तर ह्याच्यामध्ये माननीय आयुक्तांसंदर्भात या ठिकाणी जे काही वीस तीन दोन हजार पंचवीसचं पत्र होतं, त्यानंतर दोन कार्यालयीन पत्र होते एकवीस तारखेचं आणि चोवीस चार दोन हजार पंचवीसचं. त्यानंतर या ठिकाणी माननीय सहाय्यक आयुक्तांचं सध्या मार्गदर्शन केंद्र लातूर यांचं सध्या एक पत्र होतं. तर हे पत्र सध्या इथं जिल्हा परिषद लातूरच्या वतीने संदर्भ म्हणून इथं देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये बरीचशी जी काही माहिती आहे तर ती माहिती देण्यात आली आहे. ज्या पद्धतीने प्रशिक्षणार्थी जे आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना सध्या बघा कालावधी जो आहे अकरा महिने करण्याबाबत इन इतर ज्या काही अनुषंगिक अनुषंगिक जे काही सूचना आहे तर ते माननीय आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई यांनी व्ही सीमध्ये शासकीय निमशासकीय शाळा तसेच खाजगी शाळा व उच्च माध्यमिक विद्यालय येथे उन्हाळी सुट्टीमध्ये बंद असल्यामुळे शाळा उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये पाच महिने कालावधी वाढवण्याबाबत बघा स्पष्ट सूचना दिलेल्या नाहीत. त्या अनुषंगाने जे काही सध्या न शासकीय असेल, निमशासकीय शाळा तसेच खाजगी शाळा, उच्च माध्यमिक शाळा इत्यादी आस्थापनेवर ज्या युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा सहा महिने कालावधी या ठिकाणी बघा संपुष्टात आला आहे, अशा उमेदवारांना पुढे पाच महिने कालावधी सध्या वाढवण्यात येऊ नये अशा पद्धतीने प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या सूचना देण्यात आल्या होत्या. कारण याच्यामध्ये महत्त्वाचं जे होतं तर हे उन्हाळी सुट्टी होतं, बरोबर. कारण उन्हाळी सुट्टीमध्ये शाळा त्या ठिकाणी बंद असल्यामुळे संबंधित जे काही प्रशिक्षणार्थी होते तर त्यांना कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी जे काही प्रशिक्षण असेल तर ते कंटिन्यू करता आलं नाही. तर आताच्या घडीला या पत्रामध्ये महत्त्वाचे जे काही लास्ट स्टेटमेंट इथं देण्यात आले तर ते देखील आपण बघूया. तर इथं बघा पुढे काय म्हटलं आहे की याद्वारे आपणास कळवण्यात येते की या कार्यालयात आदेशान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षण विभाग प्राथमिक अंतर्गत खाजगी जिल्हा परिषद शाळा देण्यात आलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी संपु संपुष्टात आला असेल त्या प्रशिक्षणार्थ्यांसंदर्भात पत्राच्या अनुषंगाने कार्यमुक्त करण्यात यावे. कार्यमुक्त देखील सध्या बघा केलेले होते. तर आताच्या घडीला संबंधित जे काही पाच महिने सध्या पुढे वाढवण्यासंदर्भात माननीय सहाय्यक आयुक्त जिल्हा परिषद जे असेल कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र लातूर यांच्या वतीने पत पत्र जे असेल तर ते पत्र सध्या बघा इथं काढण्यात आलेलं आहे. ह्या पत्रामध्ये जे महत्त्वाचं इथं बघा लास्टमध्ये जे स्टेटमेंट आहे तर ते आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यात काय म्हटलेलं आहे की संदर्भ क्रमांक चारमधील सूचनेनुसार रुजू करण्यात आलेले मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना तात्काळ सध्या कार्यमुक्त करण्यात यावे व उन्हाळी सुट्टीनंतर म्हणजेच काय तर सोळा सहा दोन हजार पंचवीस नंतर रुजू करून घेण्याबाबत कार्यवाही करावी. तर आता ज्या काही उन्हाळी सुट्टी आहे तर त्या उन्हाळ्यात सुट्टी बघा या ठिकाणी संपलेल्या आहे आणि आजच्या दिवसापासून जी काही शाळा असेल, जिल्हा परिषद असेल किंवा मग खाजगी अनुदानित ज्या काही संस्था असेल तर त्या ठिकाणी आजपासून ज्या काही शाळा आहेत तर त्या शाळा सध्या इथं सुरुवात झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये सोळा सहा दोन हजार पंचवीसची काही डेट देण्यात आली म्हणजे आजची डेट आहे. यानंतर बघा या ठिकाणी रुजू करून घेण्यासंदर्भात जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या करण्यात यावी अशा पद्धतीने हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं होतं. तर आता प्रत्येक जिल्हा परिषदचे जे काही सध्या बघा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत जे सध्या प्रशिक्षणार्थी होते तर त्यांना आता पुढील जे काही त्यांचे पाच महिने सध्या इथं वाढवण्यात आले होते, पाच मंथ, तर ते मंथ सध्या बघा इथं पूर्ण करून सध्या जी काही प्रक्रिया असेल संपूर्ण प्रशिक्षणार्थी या ठिकाणी पूर्ण करण्यासंदर्भात अकरा महिन्याचा जो कालावधी तर तो सध्या इथं होणार आहे. तर हे जे काही पाच महिने असेल तर या पाच महिन्याचं देखील तुम्हाला जे अनुदान असेल तर ते देखील सध्या बघा इथं मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा परिषदच्या वतीने जे काही कार्य आदेश असेल तर ते सध्या निर्गमित होणार आहे. तर हा सध्या जिल्हा परिषद जो काही लातूर संदर्भात हे पत्र होतं तर ह्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा परिषदला ज्या ज्या ठिकाणी सध्या तुम्हाला त्याच आस्थापनेमध्ये त्या शाळेवरती सध्या पाच महिने पुन्हा जो काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती त्या ठिकाणी मिळणार आहे प्रशिक्षणार्थी म्हणून. त्यानंतर अकरा महिने पूर्ण झाले तर तुमचं संपूर्ण प्रशिक्षण जे असेल तर ते त्या ठिकाणी पूर्ण होणार. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुमचे काही कमेंट असतील तर ते कमेंट नक्की करा, त्याच्यावरती आपण योग्य तो रिप्लाय तुम्हाला देऊ. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.